तुमची आवक वाढेल त्या पद्धतीनं तुमचे व्यवहार पण वाढतील, तुमच्या पाणी वापर संस्थेची आवक वाढेल, आर्थिक व्यवहार वाढेल. त्यासाठी आपल्याला सचिवाला सचिवाला आपल्या पाणी वापर संस्थेचे सर्वप्रथम आपल्या हातामध्ये येते ते मासिक सभा, मासिक सभेचा ग्रामपंचायतमध्ये जशी मासिक सभा होते दर महिन्याला, त्या पद्धतीनं आपल्या पाणी वापर संस्थेची सुद्धा दर महिन्याला मासिक सभा घेणे अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला अध्यक्षाच्या परवानगीने सात दिवसाच्या अगोदर एक नोटीस काढावायचा असतो. त्या नोटीसमध्ये स सचिवाला सर्व माहिती तिथं लिहायची आहे. त्या मासिक सभेची वेळ, दिवस, तारीख आणि स्थळ हे ठळक ठळक अक्षरामध्ये लिहून म आणि त्या मासिक सभे आपण कोणते कोणते विषय घेणार आहोत त्या विषयाची माहिती थोडक्यात तिथं घ्याय लिहायची आहे. आणि ते नोटीस सचिवाने प्रत्येक संचालकाला अध्यक्षाची सही झाल्यानंतर प्रत्येक संचालकाला ते त्याच्या त्याच्याकडे पोहोच.